श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज करा 21 पैकी एक उपाय. लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी घरात हे उपाय करा, म्हणजे लक्ष्मीचा निरंतर वास घरामध्ये राहील व सुखसमृद्धी येईल. 1. सकाळी उठल्याबरोबर घर मालकिनीने तांब्याच्या भांड्यातून पाणी शिंपडल्याने. 2. जर तुम्हाला सुखशांती हवी असेल तर घरामध्ये सुखसमृद्धी आणण्याचे 21 उपाय. जर तुमच्या जीवनात तुम्ही या उपायांचा अवलंब केला तर घरात सुखसमृद्धी लवकर येते. घराची प्रगती करण्यासाठी, सुखसमृद्धी येण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. 1. घराच्या मालकिनीने सकाळी सर्वात आधी घराचे मुख्य प्रवेशद्वार तांब्याच्या भांड्यातून पवित्र पाणी घेऊन ते शिंपडले तर देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. 2. घरात सुखसमृद्धी टिकून राहावी असे वाटत असेल तर घराच्या उत्तर पूर्व दिशेला भगवान बृहस्पती वास करतात, त्यामुळे पूजा कक्ष हे उत्तर पूर्व दिशेला ठेवा आणि मंदिरात सगळे देव पूर्वेकडे तोंड करून ठेवा. 3. संध्याकाळी घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. सकाळ संध्याकाळ मंदिरात पूजा आरती जरूर करावी. 4. घरात कधीही झाडू उलटा लटकवून ठेवू नये, तसेच तो उभा ठेवू नये. स्त्रियांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, त्यावर पाऊल टाकू नका. झाडू नेहमी लपवून ठेवावा. 5. आठवड्यातून एकदा समुद्र मिठाने किंवा खड्या मिठाने घर पुसून स्वच्छ करावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वस्तिक काढा. रोज हळदी कुंकू यांनी पूजा करा. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ठेवा. जाळ्या जळमट होऊ देऊ नका. यामुळे भाग्यात अडथळे निर्माण होतात व आशीर्वाद मिळत नाहीत. 5. गाईचे शेण महिन्यातून दोनदा घरात जाळून कडुलिंबाची पाने, कापूर, लवंग यांची राख टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण होते आणि सकाळी काही वेळ भजन लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद येतो. 7. गायीसाठी पहिली रोटी काढा. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. पूजेच्या खोलीत उत्तर कोपऱ्यात पाण्याने भरलेला कलश ठेवा. कलश हे समृद्धीचे प्रतीक आहे.
दिवा तोंडाने फुंकून विझवू नका. हवन कुंडातील सामुग्री आग्नेय दिशेला ठेवा, म्हणजे आग्नेय कोपऱ्यात ठेवा. 8. विद्यार्थ्यांनी आपली पुस्तके व अभ्यासाच्या टेबलवर मोराचे पीस ठेवावे. यामुळे अभ्यासात लक्ष लागते, मन प्रसन्न राहते. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोरपंख वायव्य दिशेला ठेवावा. यामुळे त्यांच्या मार्गात येणारे दोष, अडथळे दूर होतात. 9. जर घरात माता लक्ष्मीचा वास हवा असेल तर, सुखसमृद्धी शांती राहावी असे वाटत असेल तर दर अमावस्येला घराची साफसफाई करा. घरात कोणतीही अडगळ ठेवू नका, तुटक्या फुटक्या वस्तू ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा हा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग असल्याचे मानले जाते. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी या स्थानावर पूजास्थान बांधणे खूप शुभ समजले जाते. 10. घरातील कर्ज आणि आजार कधी संपत नसेल तर किंवा यापासून बचाव करण्यासाठी घराच्या कोपऱ्यात म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावावा. देवघरात सतत तेवणारा बल्ब लावावा. अंधार करून ठेवू नये. अंधारात अलक्ष्मी निवास करते. तिजोरी उत्तर दिशेला ठेवल्याने घरात लक्ष्मी टिकून राहते आणि धनसंपत्ती देखील टिकून राहते. 11. चांदीच्या भांड्यात कापूर जाळून स्वयंपाकघरात धूर फिरवा. असे मानले जाते की अन्न आणि संपत्ती यामध्ये समृद्धीचे निश्चित करते. कुटुंबातील सदस्याच्या आरोग्यावर देखील या गोष्टीचा सकारात्मक प्रभाव पडतो. 12. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असं केल्याने वाईट स्वप्न पडतात. शूज आणि चप्पल इकडे तिकडे फेकू नयेत किंवा उलटे ठेवू नयेत. यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि गरिबी येते. 13. पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी बेडरूममध्ये कापूर जाळा. नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. असे मानले जाते की दररोज असे केले तर पती पत्नीचे नाते सुधारते. पती पत्नीमधील तणाव दूर होतो आणि त्यांचे नाते मजबूत होते. 14. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एक दरवाजा असावा, तोही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेराची दिशा आहे.
15. धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती अत्यंत लाभदायक आहे. तुळस सकारात्मक परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येते. सकारात्मकता टिकून राहते व नकारात्मक ऊर्जा प्रवेश देखील करत नाही. 16. असे मानले जाते की देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घराचा मुख्य दरवाजा सुशोभित करावा. 17. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात 2 माती ठेवाव्यात. 2 मातींची एक वात करून हा दिवा लावण्याचा एक नियम आहे. तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते व पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो, पैशाचा ओघ वाढतो. असे केल्याने देवदेवतांसह पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात व सुख समृद्धी येते. 18. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर तव्यावर थोडे कच्चे दूध टाका. असे मानले जाते की असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळते. 19. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असे मानले जाते की देवी लक्ष्मी घरातून यामुळे बाहेर पडते आणि अशा घरात अलक्ष्मी निवास करते. गरिबी अशा घराला सोडत नाही. 20. वास्तुशास्त्रानुसार घराचे स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेला असावे. तर स्वयंपाकघरातील भिंतीतील लाल, केशरी आणि गुलाबी रंगात हव्यात. तर ड्रॉइंग रूम ही कामाची जागा उत्तर दिशेला असावी. या दिशेला मशीन, झाडू किंवा इलेक्ट्रॉनिक उपकरणे ठेवू नयेत. असं केल्याने धनाची हानी होते व आजार उद्भवतात. तसेच पिंपळ आणि चिंच ही झाडे घरासमोर लावू नयेत. ही झाडे घरातील आशीर्वाद हिरावून घेतात. 21. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळातून अनावश्यक पाणी टपकत असेल तर आर्थिक नुकसान दर्शवते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये नळाचे पाणी टपकत असते त्या घरामधून हळूहळू पैशाची हानी होत जाते आणि घरातील सुख समृद्धी आणि शांती जास्त काळ टिकत नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.